नमस्कार मंडळी, मी SURAJ PATIL आपल्या सर्वांचं स्वागत करतो SURAJ PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे उंबरखिंड पाहायला. उंबरखिंड आपल्याला माहितीच असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे मुघलांसोबत लढाई केली होती आणि जिंकले होते. तर ती आपल्यापासून फारशी लांब नाही आहे, पेण वरून खालापूर खोपोली याच्या दरम्यानच आहे. तर आज आपल्याला घेऊन जात आहे मनीष म्हात्रे. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आपण पेण येथे आहोत. तुम्हाला बघायला भेटेल हा पेणची जी नदी आहे ती नदी आणि त्या नदीच्याच काठी आहे तो म्हणजे हनुमंताचं मंदिर. या हनुमंताच्या मंदिरात आज आपण दर्शन घेऊन आता आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघितलं पेणवरून निघालो होतो. खोपोलीवरून आपण जो खोपोली पाली रोड आहे तो पकडला. मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं की आपण रिटर्न घेऊन आलो होतो. आणि खोपोली पाली रोड 12 किलोमीटर पुढे आल्यानंतर हा फाटा आहे, तुम्ही बघू शकता. गावाचं नाव I think इथे गावाचं नाव नाही आहे, बट तुम्हाला अशी असं जे छोटंसं बॅनर बघायला मिळेल, त्याच्यावर उंबरखिंडीचं पूर्ण हे लिहिलेलं आहे, माहिती लिहिलेली आहे. इथून आपल्याला परत हा जो रस्ता आहे तिथून 4 किलोमीटर पुढे जायचं आहे. तर मनीष, तुला रस्ता कसा वाटला यायला प्रवास?
एकदम चांगला रस्ता आहे, एकदम एकदम पाली रस्ता आहे हा, पण एकदम खूप सुंदर आहे रस्ता, गाडी चालवायला मजा येते.
आणि गाडी चालवायला पण मजा येते. आता आपण जाणार आहोत, ऊन पण खूप लागतंय. तर आज जेवणात आपण आणलंय टॅमॅटोची चटणी आणि ती खास बनवली मी स्वतः बनवलेली आहे. तर आज मनीषला विचारू, फर्स्ट टाइम ट्राय केलेली आहे, तर त्याची टेस्ट कशी लागते वगैरे.
बघू
तर चला आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
रस्ता दाखव.
खोपोली पाली रोड इथून आपण मागाशी बघितला एक फाटा लागला होता, तिथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला रस्ता पण खूप चांगला आहे, थोडाच अंतर आहे तो. तिथून आल्यानंतर आपल्याला बघा इथे समरभूमी उंबरखिंड असा हे एरो दाखवलेला आहे. इथून आपल्याला समोरलाच उंबरखिंड दिसते, कारण आपण जेव्हा मागून आलो, बोलतात ना, जर आपला ध्येय निश्चित असला तर आपल्याला हा आपला ध्येय आहे हा खूप लांबूनच दिसत, असा आपल्याला ध्येय आपला तिथूनच आपल्याला उंबरखिंडाचा जो स्तंभ आहे तो खूप लांबूनच दिसला. आणि इथे आल्यानंतर पण अशा प्रकारे आपल्याला दिशा दर्शवण्यात आलेला आहे. तर इथून आपली बाईक पण जाईल आतमध्ये आणि जवळच आहे. तर चला आता आपण जाऊया. बघा मित्रांनो, आपण इथून आलो आणि आल्यानंतर लगेच हा आपल्याला ओढा लागतो आणि हा इथे स्तंभ आपल्याला बघायला भेटेल. इथेच ती लढाई झाली होती उंबरखिंडीची आणि <coughs> पाण्याला प्रवाह आहे, त्याच्यामुळे जर पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असेल तर शक्यतो येणं टाळा, कारण एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असेल तर तुम्हाला या साईडून त्या साईडला जायला त्रास होईल, म्हणजे एक रिस्की आहे खूप. त्याच्यामुळे शक्यतो जास्त पाऊस पडत असेल तर येणं टाळा. आणि आता तुम्हाला बोललो पाण्याचा प्रवाह जास्त आहे, तिथून त्या साईडला जायचा ट्राय केला पण नाही, इथून पण ट्राय केला नाही. आता मनीष बोलला की इथून थोडा प्रवाह कमी आहे तर आपण इथून जातोय. तरी पण खाली बघू शकता पाण्याचा प्रवाह हा खूप मोठा आहे. तर आलाच तर सावधगिरी बाळगा, पाणी पूर्ण पुढे ढकलतोय आपल्याला. मनीष, पाणी कसं आहे?
एकदम मस्त आहे, एकदम शांत पाणी आहे.
तर इथं आपण आता पहिला फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर तुम्हाला पुढे या उंबरखिंडीचा इतिहास सांगतो मी. बघा आपल्याला प्रवाह जास्त असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणावरून जायला लागते. चप्पल आपली स्लिप मारते, थोडं सावकाशच जायला लागेल, पूर्ण भिजलो तरी चालेल.
मित्रांनो, या उंबरखिंडीचा इतिहास असा आहे की औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान याचे दोन हे सरदार जे कारतलब खान आणि रायबाघण ही स्त्री सरदार होती. हे कोकण काबीज करण्यासाठी पुण्याहून इकडे आले होते. तेव्हा त्यांनी हा उंबरखिंडीचा रस्ता कठीण रस्ता हे केला होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे रस्ते माहिती असल्याने छत्रपती शिवाजी महाराज त्या रस्त्यांवर हल्ला करून त्यांचा निस्तानाभूत पराभव करून टाकायचे. पण त्यांना सह्याद्री ही छत्रपती शिवाजी महाराजांचा घर आहे हे माहित नव्हतं. त्यांनी उंबरखिंडीचा रस्ता कठीण रस्ता आहे, या रस्त्याने शत्रू येईल असं छत्रपती शिवाजी महाराजांना वाटणार नाही असं मनात भ्रम ठेवून ते या रस्त्याने आले होते. आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावल्या मुठभर मावल्यांसह इथे त्यांचा पराभव केला होता. तर खूप वेळ बसलो, आता बघूया आपला टॅमॅटोची चटणी बनवून आले तर ती डबा काढूया, म्हणजे कशी लागते बघूया टेस्ट.
डबा डबा कामाला झाले.
आणि एकदम शांत वातावरण आहे इथं, मागे बघू शकता एकदम फक्त पक्ष्यांचा आवाज आणि पाण्याचा झुलझुल आवाज ऐकून म्हणजे एकदम मस्त वाटलं. खूप वेळ बसलो इथे. आणि ही आपली टॅमॅटोची चटणी बघू शकता तुम्ही.
नाही.
मनीष बघ एकदा खाऊन
बघू दे.
आणि टेस्ट सांग कशी.
एकदम मस्त आहे, तिखट आहे.
मस्त आहे, तिखट असू दे, आगरी माणूस तिखटच असला पाहिजे. तर चटणी मस्त झालेली आहे, म्हणजे सक्सेसफुल, पहिल्यांदा बनवली. तर आता आपण डबा खाऊया आणि मग थोड्या वेळात नाही घरी जायला निघूया. फायनली आपली उंबरखिंड बघून झालेली आहे आणि पाणी एकदम शांत आणि शिथिल आहे. त्याच्यात आता फ्रेश होऊन आपण परत घरी चाललो. ऊन पण खूप आहे. सो चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंट घेऊन आणि नवीन कोणती तरी जागा एक्सप्लोर करू. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
आपलं.
Thank you.